गुड मॉर्निंग, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एक व्लॉगमध्ये. आता पप्पा हे नेमकं काय करू राहिले तर आत्ता आहे ना पप्पांना जायचं काने वाढायला आणि म्हणून आता बैलगाडी जुतली. आता बैलगाडी जुतली तर त्याच्यामध्ये पाभर आणि वखर वगैरे वगैरे सारे यंत्र सगळं टाकलेलं आहे. तर बाबा बघताय नेमकं काय सीन आहे काय नाही पाठीमागं. आणि मी धरून ठेवलाय हा आपला बारका बकासूर. हा इतका बैताले का याला बैलगाडी वाढायला सोडून रिकामटे चाळे करायला जास्त आवडत्या. मग त्यापेक्षा त्याला पुढून धरून ठेवायचं आणि मग हळूहळू बैलगाडी सोडायची. तसं तो अजिबात ऐकत नाही आणि मला काय त्याला सोडता नाही, आता व्हिडिओ काढता येणार नाही, म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट पुढच्या कामाच्या वेळी भेटतो. तर मंडळी, व्हिडिओत पुढे जाण्याच्या आधी तुमच्यासाठी मी एक अशी स्कीम घेऊन आलोय की तुम्ही घर बसल्या निदान तुमचा खर्च तरी काढू शकता. आता आपले जे भाऊ बघता ना, माझ्यावरून परिस्थिती सांगतो का बऱ्याच जणांचे खर्चायचे वांदे राहते नाही का. मग थोडंफार निदान 200-300 रुपये ॲड करून आपण त्याच्यातून चांगले पैसे काढू शकतो. अशी ॲप तुम्हाला मी दाखवतोय. आता ती ॲप बघा पुढे नेमकी काय. तर मंडळी, या सिक्रेट ॲपची लिंक आपल्या बायोमध्ये आहे आणि मध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही जेव्हा रजिस्टर करशाल तुम्हाला असं काही इंटरफेस दिसेल. आता ॲपमध्ये रजिस्टर करताना आहे ना तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि स्ट्रॉंग पासवर्ड टाकायचा आहे. मित्रांसोबत जर रेफर कराल तर तुम्हाला 80, 90 आणि 100 असे बोनससुद्धा भेटतील. तेव्हा नंबर टाकून रजिस्टर करा आणि खेळायला सुरुवात करा. आता याच्यात डिपॉझिट करणं इतकं सोपं आहे का डायरेक्ट UPI through तुम्ही डिपॉझिट करू शकता. आणि याच्यात माझा गेम फेवरेट आहे तो म्हणजे ड्रॅगन वर्सेस टायगर. आता मी टायगरवरती 100 रुपयाची बेट लावतो, बघूया काय होतंय. आता बघा, जे कार्ड मोठं निघल ती बेट लागणार आहे. आता इथं मी टायगरवरती हारलोय, पण इथं घाबरायचं काय काम नाही. पुढच्या टायमाला आहे ना आपण डायरेक्ट 3x खेळणार, म्हणजे 300 रुपयांनी. 300 रुपयांनी आता परत टायगरवरती लावले तर आता बघू शकता डायरेक्ट टायगरवरती विन झाले माझे 300चे डायरेक्ट 600 रुपये. असं तुम्ही डबल करून खेळू शकता आणि तुमचा खर्च काढू शकता. आता परत एकदा विन झालो बघा. आणि याला तुम्ही विड्रॉ एकदम सोप्या पद्धतीत करू शकता डायरेक्ट UPI through. पुढे येणार आहे. तर मंडळी, आत्ता आलोय ट्रॅक्टर घेऊन बारका इड. कारण कसं का जेव्हा आपण फणलं होतं त्याच्यात पप्पा सकाळी बघितलंच का मी बाकासुरांना बैलगाडीतून घेऊन आले, तिकडे बांधले बघा झाडाखाली. तर आणले त्यांनी तर आणले होते, पण त्यांनी सारे असे ओढले का यांगाडा वांगाडा चिंगाडा सगळं सगळं मिक्स करून टाकले. तर आता मी आलोय बारका ट्रॅक्टर घेऊन आणि यांनी आपल्याला वरायचे सारे. तर तुम्हाला दाखवतो कसे काय पडणार आहे आपली कोबीचे वाफे. तर आता पहिले ना हे यंत्र काढून घेऊ, मग बाकीच्या कामाची तयारी करू. पण पहिले याला सोडतो आणि मग काढून ठेवतो खाली. गाठण सुटत नाही हो, काय सांगते आता. तर मंडळी, यंत्र तर असं उतरून ठेवलं उठताना पाहताना.
आता एकटा माणूस काय काय करणार आहे, ठेवलंय कसं तरी काढून खाली. आणि आता मस्त याला चालू करू आणि लगेच इकडं काने वाढायला बिलगू. काने वाढायचे अर्धे कुठं नाही झाले आणि बघा लगेच रोपाची गाडी आली. आता काय म्हणावं या रोपावाल्यांना काय माहिती आहे. आणि एवढं कवळं चिवळं रोप पाठवत आहे का डायरेक्ट आपलं पाणी घालायला जाळंदूर संगच निघतोय बरं. तर मंडळी माझ्या मनात जे होतं ना तेच झालं नेमकं. मला वाटलंच होतं का गाडी एवढ्या पटक्यानं आली म्हणल्यावर 100% रोप कवळा असेल आणि तोच विषय झालाय बघा. आता MT जाळ्या तर दिल्या गाडीत लोड करून. आता पप्पान ते बिलाचं बघतील, मी याला पाणी विणी घालतो आणि वावर बांधायला घेतो. आता वावर बांधायचं म्हणजे काय करायला लागतं, जे नाकी विकी आहे ना ते नाके सावरायचे आणि मस्तपैकी जे मधी दगडं बिगडं आले असतील, आता माय रानं तर सगळे दगडाचेच आहे, माझ्यासारखे कोणाका दगडाचे रान आहे तेवढं नक्कीच कमेंट करून सांगा. ज्यांच्या ज्यांच्या दगडाचे वावर आहे ना त्यांना माहीतच असेल का वावर बांधायच्या टायमाला जी जिरती ना ती एकदम खतरनाक विषय राहतो. आणि त्यात वरून उन्हाचा कडाका पाहिजे आणि खाली हातात माळपावडी पाहिजे, मग मजा येते. आता हे रोप जे आणून ठेवलंय हे लागलंय उन्हाचं लगेच सुकायला, आता त्याच्यावर पाणी मारणं लय इम्पॉर्टंट.
मंडळी काल तुम्ही पाहिलं का आपण हे रोप उतरवलंय, पण हिनी माय अशी जिरावली का ऊन इतकं झालंय का सारखं पाणी मारायला लागू राहिलं त्याला. आणि सूर्यदेव बघा त्यांनी तर जसं काय मनावच घेतलंय का हे रोप वाळवूनच सोडायचंय. आता हा इडले रे तर आधी पाणी मारलं ते एकदम ओके, पण हे इथं बघा कसं झालंय, डायरेक्ट मेंढा टाकला रोपानी. आता हे अशी परिस्थिती झाली या उन्हामुळं, सांगा बरं कसं काय जगायचं आता हे रोप, त्यात लावायचं एवढ्या दगडाच्या वावरात, विषयच गंभीर आहे.